आपल्याकडे गेल्या 100-200 वर्षामध्ये बृहत्तर भारत असा शब्द इतिहासाचे, प्राचीन भारतीय संस्कृतीचे जे अभ्यासक आहेत त्यांनी वापरायला सुरुवात केल्याचं आपल्याला दिसतं. तुम्हाला माहिती असेल तर थायलंडमध्ये एक लोपाबुरी नावाचं ठिकाण पण आहे. हा शब्द लवपुरी ह्यावरून आलेला आहे. ज्या ठिकाणी लवानी राज्य केलं, रामाच्या मुलांनी राज्य केलं, ते ठिकाण म्हणजे लवपुरी असं थाई लोक मानतात. थाई लोकांना मात्र कुठेतरी हे अशा पद्धतीने ही कथा दुःखांत व्हावी असं पटलं नाही. त्यांनी ही सुखांत करून दाखवली. म्हणजे काय, तर थाई कथेमध्ये आपल्याला असं दाखवलेलं दिसतं की ज्या वेळेला फ्रा राम नेण्यासाठी, सीतेला परत घेऊन जाण्यासाठी त्या आश्रमामध्ये, वनामध्ये येतो, त्यावेळेला त्याला नकार देऊन ती भूमीत प्रवेश करण्याची सगळी तयारी करते. प्रत्यक्ष भूमी दुभंगून ती भूमीत प्रवेश करणार, त्याच वेळेला तिथे फ्रा इस्वान हा देव प्रगट होतो.